लहान मुलांचा आवडीचा खाऊ म्हणजे केक आणि पेस्ट्री. पण बाहेरची बेकरीचे अनहेल्दी किंवा मैद्यापासून बनवलेले खाऊ घालण्यापेक्षा आज आपण नाचणी चॉकलेट बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. अर्धी वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं. पाऊण वाटी दूध घेतलं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं. अर्धा कप दही घेतला आहे. बेकिंग पावडर एक चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा घेतला. चार ते पाच बदामाचे काप घेतले. चार ते पाच बारीक केलेले पिस्ते घेतले. कोको पावडर तीन चमचे, बटर घेतला आहे दोन ते तीन चमचे. सर्वात आधी आपल्याला गूळ एका बाउलमध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये दही टाकून घ्यायचं. गूळ आणि दही छान मिक्स करून घ्यायचे. गूळ वितळेपर्यंत मिक्स करत राहूया. गूळ छान वितळला आहे. त्यामध्ये नाचणीचं पीठ टाकायचं, कोको पावडर टाकायची, बटर टाकायचं. सर्व एकजीव करून घ्यायचे. गिठोळ्या मोडत सर्व मिक्स करूया. आवश्यक असेल तरच दूध वापरू थोडंसं. दोन ते तीन चमचे मी इथे दूध टाकलं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं करूनच दूध टाकायचं. मला इथे पाच ते सहा चमचे दूध लागलं आहे. बॅटर आपलं छान मिक्स झालं. बॅटर आता बाजूला ठेवूया. केकच्या ट्रेला तूप किंवा तेल लावून घ्यायचंय. सर्व बाजूने एकसारखं लावून घ्यायचं ते. तुमच्याकडं जर बटर पेपर नसेल तर त्यामध्ये थोडंसं पीठ टाकलं तरी चालतं. गव्हाचं पीठ टाकायचं. बॅटरमध्ये आता बेकिंग पावडर टाकायची, बेकिंग सोडा टाकायचा, थोडेसे बदाम आणि पिस्ते टाकून घ्यायचे. सर्व एकजीव करून घ्यायचं, फेटून घ्यायचं ते. फास्टमध्ये ही प्रोसेस करायची. बॅटर आता छान तयार झालं आहे, मस्त फुललं आहे. तयार केलेलं बॅटर केक ट्रेमध्ये टाकून घ्यायचं. ट्रे थोडासा सेट करून घ्यायचा, त्याला असं टॅप करायचं. त्यावर थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊया.
पिस्ता आणि बदाम टाकले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स अजून कोणतेही वापरू शकता. केक सेट करण्यासाठी बॅटर आपलं तयार झालं आहे. कढाई मी आधीच गॅसवर ठेवली होती, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, गरम करून घेतलं. स्टँड ठेवायचं आणि केक ट्रे ठेवायचा, झाकण ठेवायचं. याला तीस ते पस्तीस मिनिटं कमी गॅसवर बेक करून घ्यायचं. चेक करूया. मला इथे पस्तीस मिनिटं लागले आहे. केक आपला छान बेक झाला आहे. थंड होऊ द्यायचा. केक आता छान थंड झाला आहे. कडेकडेने त्याला काढून घ्यायचं. एका ताटामध्ये केक काढून घेऊया. केक बघू शकता लगेचच मोकळा झाला आहे. मस्त असा तयार झाला. अजिबात केक ट्रेला चिटकला नाही. लहान मुलांना बेकरीचे पदार्थ खूप आवडतात. असा नाचणीचा चॉकलेट केक आपण घरीच बनवला आहे. असे पदार्थ घरीच बनवून दिले तर लहान मुलं आजारही पडत नाही. हेल्दी, पौष्टिक नाचणीमध्ये आयरन, कॅल्शियम खूप भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे अशा पद्धतीने नाचणीचा चॉकलेट केक नक्की तयार करून बघा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Jyoti's Kitchenला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.